करवंद येथील महिलेला भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक अनुभव. शिरपूर तालुक्यातील करवंद गावातील लक्ष्मीबाई वाघ या गृहिणीला भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक अनुभव आलाय. त्यांनी 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी शहरातील जमजम दूध डेअरी येथून 5 लिटर दूध मागवलेलं होतं. त्यापैकी काही दुधाची बासुंदी तयार केली, तर 1 लिटर दूध सकाळच्या चहासाठी ठेवलेलं होतं. मात्र सकाळी दूध उकळण्यासाठी ठेवलं असता ते अचानक गोळा होऊ लागलं आणि रबरासारखे तुटू लागलं, असं लक्ष्मीबाई यांनी सांगितलं. या प्रकारामुळे या आश्चर्यचकित झाल्या. त्यांनी हे दूध पाहुण्यांना दाखवलं असता नातेवाईकांनी त्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावरती शेअर केला. काही तासातच हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये भेसळयुक्त अन्नपदार्थांविषयी तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दिवाळीच्या सणासुदीच्या काळात अशा प्रकारचे भेसळयुक्त दूध बाजारात विकलं जाणं अत्यंत चिंताजनक असल्याचं नागरिकांचं मत आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित डेअरी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, अशी सर्वत्र मागणी होते.
आम्ही 21 तारखेला लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी 5-6 वाजेला कुमार टेक इथं जमजम दूध डेअरी मधून दूध आणलं 5 लिटर. त्याच्यामधून आम्ही अर्ध दूधची बासुंदी केली आणि अर्ध दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठताना आमची आईने ते चहा ठेवत होती, तर ते गरम करताना आमची आईने त्यांना दुधामध्ये असं काहीतरी लब्बर सारखं असं जमवलेलं दिसलं. परत आमची आई बाहेर आल्यावर आम्हाला बोलली की म्हणे, हा बघ, हा दुधाचा काय प्रकार घडला. तर आमचे सर्व आजूबाजूचे शेजारी सर्व येऊन ते बघू लागले, तर ते समजतच नव्हतं नेमकं काय आहे नाहीये, कारण की ते असं लब्बर सारखं तुटत होतं. म्हणून आम्ही सर्वजण घाबरून गेलो. तर मुलांनी ते व्हिडिओ शेअर करून मोबाईलमध्ये फोटो वगैरे काढून आमचे मोठे भाऊ आहे त्यांना ते दाखवलं. तर ते थोडं आश्चर्यच वाटत होतं, कारण की दूध फक्त आमच्याच घरात नाही, सर्व शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येकच्या घरात दूध, दही वगैरे जातं आणि दुधापासून खूप काही प्रकार घडतात, दही, पेढे वगैरे सर्व काही. म्हणून हे सर्वांसाठी, लहान मुलांसाठी, आजारी माणसांसाठी हे हानिकारक आहे. म्हणून काहीतरी शासनाने यांनी निर्णय घ्यावा आणि काहीतरी कारवाई करावी, यांना काहीतरी शिक्षा द्यावी, एवढीच नम्र
बाई सुभाष कोरते. मी करवनहून 21 तारखेच्या दिवस इथं शिरपूरहून दूध आणलं होतं. ते जमजम डेअरी आहे कुंभार टेकवर, तिथून आणलं. मग त्याच्यामधून आमच्याकडे लक्ष्मीपूजनचे कार्यक्रम ठेवलं होतं. तर आम्ही 5 लिटर दूध आणलं होतं. 5 लिटरमधून ते 1 लिटर आम्ही बचावून ठेवलं. मग सकाळी त्याचं गरम केलं. त्याला गरम केल्यानंतर मग हे असं झालं. तर बरं आहे, ते माहिती पडून गेलं, ते बचलं म्हणून माहिती पडलं. नाही माहिती राहिलं असतं तर तर ती धोकेलायकच होतं ना. तसंच आता किती लोकांचा हे झाला असेल, किती लोक घेत असेल. आता आम्ही तर कधी मध्ये आणतो तिथून, आमचं तर काही तेवढं नाही, पण समोरवाले सगळे किती लोकांच्या घाती केली. तर त्याच्यामुळे आम्ही हे दूध हे करतोय बुवा, दाखवतो.
आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.